नमस्कार मैत्रिणींनो, हर्षलाज रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे एकदम मऊ लुसलुशीत आणि टेस्टी पुरणपोळी करण्याची खास ट्रिक्स. ही पोळी इतकी नरम होईल की हाताने फाडली तरी तोंडात विरघळेल. चला तर मग पटकन सुरू करूया.
आपण डाळ घेतलेली आहे पुरण बनवण्यासाठी, हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, एक कप आहे. आता आपण ही दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आपल्याला पुरण न वाटता बनवायचं आहे आणि मऊसूत असं पुरण बनवायचं आहे. त्यासाठी आपल्याला ही डाळ जरा वेगळ्या पद्धतीने आपण पुरण बनवणार आहोत. तर तुम्ही बघा की इथे आपण एक कप डाळ घेतली, ती दोन ते तीन वेळा आपल्याला पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. हां, हे बघा, हे आपण दोन ते तीन वेळा डाळ स्वच्छ धुतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे, पाणी भरपूर असं याच्यात पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपली डाळ ही भिजल्यानंतर डबल होते, म्हणून आपल्या याच्यात भरपूर असं पाणी घालायचं आहे. आणि आपल्याला दोन तास आपल्याला ही डाळ भिजून घ्यायची आहे. आपण त्यानंतर पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगते. आता हे बघा, आपण यामध्ये ही भिजवलेली डाळ घात-, घालायची आहे कुकरमध्ये. आता ही डाळ आपण यामध्ये घातल्यानंतर तुम्हाला पाणी तुम्ही आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला कट हवा असेल तर त्याप्रमाणे थोडं पाणी जास्त घालायचं आहे. आता इथे बघा, मला कट हवा आहे म्हणून मी इथे पाणी थोडं जास्त घालते. आणि आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं तेल घालायचं आहे. एक चमचा असं थोडं तेल घालायचं आहे की जेणेकरून तेल घातल्यामुळे कुकरमधून आपली जी डाळ आहे ती बाहेर येणार नाही. आणि थोडंसं चिमूटभर आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे की आपल्या पुरणाला असा छान कलर येण्यासाठी. आणि आता आपण याला कुकर लावून आपलं मीडियम गॅसवरती आपल्याला पाच ते सहा शिट्ट्या आपण याच्या काढून घेणार आहोत. आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. मीडियम ग्लास गॅसवरतीच आपल्याला पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपली डाळ शिजते तोपर्यंत आपल्याला कणिक मळून घ्यायची. त्यासाठी मी ते एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा घ्यायचा आहे, पण मी येथे मैदा घेतलेला नाही आहे, फक्त गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि चवी आपलं चिमूटभर हळद घालायची आहे. आता हे सर्व आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला थोडं थोडं हे बघा पाणी घालून आपल्याला हे घट्ट सर अशी घट्ट नाही, थोडी सैल आणि खूप घट्टही नाही आणि खूप पातळ नाही, या पद्धतीने आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. आणि जर पोळी आपल्याला मऊ हवी असेल तर त्यासाठी कणिक आपल्याला घट्ट मळायची नाही आहे, थोडी मऊसर कणिक ठेवायची आहे. आणि त्याचबरोबर आपण ही कणिक अशी घट्ट घट्ट मळायचीच नाही त्याला.
हे बघा, आपण छान कणिक मळून घेतली आहे. तर इथे दोन ते तीन चमचे पोहे खायचे आपल्याला यावरती असं तेल घालून घ्यायचं आहे. आणि आता पुन्हा आपल्याला ही छान अशी मऊसूत आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. पण कणिक जेवढी तुम्ही छान मळाल तेवढी आपली पुरणपोळी छान अशी फुगेल आणि मस्तपैकी एकदम नरम होईल, सॉफ्ट होईल. आणि जेवढी तुम्ही आता ही कणिक भिजवणार म्हणजे एक ते दोन तास आपल्याला ही कणिक मुरवायची आहे. जितकी आपली कणिक मुरणार तितकी आपली चपाती अशी मऊसूत होणार आहे. आता हे बघा, इथे मी असं हे तेल लावून ठेवलंय. आता इथे झाकण ठेवून आपण ही एक तास आपल्याला मुरू द्यायचा आहे. हे बघा, आपली कुकरची वाफही गेलेली, डाळही शिजलेली आहे. तुम्ही बघू शकतात आपली डाळ अशी मऊसूत अशी शिजलेली आहे. डाळ आपण भिजत घातली आणि शिजवल्यामुळे तिला मस्तपैकी ही छान अशी शिजली जाते. आता तुम्ही जर तुम्हाला कट हवा असेल तर कट काढून घ्यायचा आधी. मी येथे कट काढून घेतलेला आहे. आणि आता हे बघा, चमच्याच्या साहाय्याने मी येथे स्मॅश करते. तुम्ही जर तुमच्याकडे बटाटा स्मॅश करायचं जर असेल तर स्मॅशरने तुम्ही हे स्मॅश करू शकतात. आपल्याला खूप कमी मेहनतीमध्ये आपल्याला हे पुरण बनवायचं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, असं या पद्धतीने आपल्याला हे असं स्मॅश करून घ्यायचं आहे आणि गरम असतानाच आपल्याला हे स्मॅश करायचं आहे. हे बघा, आपण हे सगळं स्मॅश करून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये जेवढी डाळ होती तेवढंच आपल्याला याच्यामध्ये गूळ किंवा साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये घालायचं आहे. तुम्ही गूळ खात असाल तर गूळ, साखर तर साखर, तुम्हाला जे आवडेल ते याप्रमाणे घालायचं आहे. हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला इथे गॅसवरती आपल्याला मंद असं गॅस, बारीक गॅस ठेवायचा आहे सुरुवातीला आणि नंतर मग आपल्याला मीडियम गॅसवरती हे छान चार ते पाच मिनटं आपल्याला सुरुवातीला शिजून घ्यायचं आहे. थोडंसं सुरुवातीला पातळ वाटेल, पण नंतर ना जसं ते शिजेल तसं तसं ते घट्ट होत जातं. आणि हे बघा, आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. दहा ते पंधरा मिनटं पूर्ण पुरण शिजायला आपल्याला लागणार आहे. तुमचं पुरण किती आहे त्यावरती हे सर्व अवलंबून आहे. हे बघा, येथे आपलं पुरण मस्तपैकी तयार झालेलं आहे. आता यामध्ये सगळ्यात शेवटी वेलची पूड आणि जायफळ पूड आपल्याला घालायची आहे. यामुळे आपल्या पुरणाला चव आणि टेस्ट छान येते. आता हे सर्व आपल्याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण जे पुरण बनवलंय ते कमी भांड्यांमध्ये आणि कमी मेहनतीमध्ये आपण हे पुरण बनवलंय आणि झटकीपट असं हे पुरण तयार होतं. आता हे पुरण झालं हे कसं समजायचं, तर आता यासाठी मी तुम्हाला इथे एक टिप सांगते. तर तुम्ही येथे बघा, इथे असा हा चमचा ठेवायचा आहे मध्यभागी आणि हा चमचा आपला पडला नाही, हा खाली जर पडला चमचा तर आपलं पुरण शिज शिजलेलं नाही, पण आपलं पुरण चमचा आपला खाली पडत नाहीये, म्हणजे आपलं पुरण छान मस्तपैकी शिजलेलं आहे आणि ते तयार आहे. म्हणजे हे बघा, त्याची कन्सिस्टन्सी मस्त घट्ट झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आता हे थोडं थंड होऊ देऊ आणि त्यानंतर आपण चपाती लाटायला घेणार आहोत. येथे आपली कणिक आणि चपा पुरण दोघंही तयार आहेत. मी तुम्हाला आता ते कसं लाटायचं ते दाखवते. हे बघा, आपली कणिक आपण छान मुरलं आहे. आता यात पुन्हा आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला असं एक ते दोन मिनटं छान असं हे मळून घ्यायची आहे, म्हणजे आपली कणिक अजून अशी ही सॉफ्ट होईल. आता यातून आपल्याला जसं आपण मोदकाचा गोळा मोदकाला जशी पारी बनवून घेतो तेवढा मी असा गोळा घेतला आहे आणि याला मोदकाला जशी आपण पारी बनवून घेतो त्या पद्धतीने आपल्याला इथे ही पारी बनवून घ्यायची आहे. इथे हे बघा, मी मोदकाची पारी बनवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पुरणाचा ज पुरण जे बनवून घेतलं आहे त्याचा असा मी जे गोळा बनवून घेतलेला आहे आणि जेवढा आपण कणिक घेतली होती तेवढाच आपल्याला पुरण घ्यायचं आहे आणि त्याला असं बंद करून घ्यायचं आहे. जसं आपण मोदकाला बंद करतो त्या पद्धतीने आपल्याला हे असं बंद करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि असं छान असं हे फ्लॅट करून घ्यायचं आहे. आणि आता याला आपण थोडंसं असं हे पीठ लावून घ्यायचं आहे. खूप जास्त आपल्याला हे पीठ लावायचं नाही आहे आणि हलक्या हाताने आपल्याला इथे हे लाटून घ्यायचे आहे. हलक्या हाताने लाटायचे आहे, अगदी हलक्या हाताने. ही बघा, इथे आपली चपाती लाटून तयार झालेली आहे. आता तिथे मी ग तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता त्या गरम तव्यावरती तवा छान गरम होऊ द्यायचा आहे. तवा गरम झालेला आहे. आता यावरती आपल्याला ही चपाती टाकून घेतली, पण याच्या चपातीला थोडेसे बुडबुडे आले की त्यानंतर ही चपाती आपल्याला पलटून घ्यायची आहे आणि दोघं साईडने छान आपल्याला तूप लावून खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. मस्तपैकी आपली पुरणपोळी तयार होत आहे.
पैकी आपल्याला असं हे तूप लावून घ्यायचं आहे दोघं साईडने. आपली चपाती मस्तपैकी ही पुरण आपलं हे तयार आहे, तुम्ही बघू शकतात. आपली पोळी मस्त फुगलेली आहे. आता ही आपण याच पद्धतीने बाकीच्या चव पुरणपोळी सुद्धा आपण करून घेऊ.
हे बघा, आपले मस्तपैकी हे तुम्ही बघू शकता किती मस्त अशी सॉफ्ट आणि मस्त चपाती झाली. तुम्ही सुद्धा या पद्धतीने करून बघा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ रेसिपी कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.